म्हणजे
किती एखादा पिऊन आला तर त्याला आपण जेवण नाही म्हणायचं नाही डायरेक्ट.
बरोबर आहे की. हां, हां.
बाबा आता जेवण आहे पण तुला देता येणार ना. मग ते माणूस पुढचा लगेच ओळखतो.
बरोबर आहे. कारण ऑर्डर आहेत किंवा काय आहेत आपण त्यांना.
नाही नाही, त्याला सरळ सांगते मी, जेवण आहे पण तुम्हाला आता देण्यात परिस्थिती तुमची नाही, तुम्हाला उद्या बी द्या.
हां, हां, हां. हां. बरोबर.
तो माणूस हात जोडून जातो, मावशी माझी चूक झाली, मी आता परत येणार नाही, आलो तर चांगला येणार.
हं.
अशी म्हणजे भरपूर आम्हाला अनुभव आले ते.
100 भरपूर असा अनुभव तुम्हाला खूप आलेले आहेत.
लय तर लय दिवसात मला दोन चार दोन चार अनुभव येते. पण असं मोठ्यानं बोलायचं, तुला जेवण नाही, असं उद्धट भाषा कधीच नाही.
हं. हं.
तोंडात साखर ठेवूनच बोलायचं, तर तो माणूस पुढं जातो.
हां. म्हणजे त्याच्यामुळंच आपण 53 म्हणजे आपण 34 पासून सुरू झालेली खानावळ ती आपण परंपरा अजूनपर्यंत अबाधित ठेवलेली आहे.
सुरू झालं. हो.
आणि कसं आहे याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य फार मोलाचं असतं घरामध्ये.
सगळं मुलगा असतो, दोन नातू असते, ते सून असते.
हं, हं, हं.
इथनं आता जरा आमचं मालक जरा आजारी पडल्यापासून त्या ती काय आता करतेस, मुलगा सगळं आणून देतो आम्हाला आल्या बाजार हाट म्हणा, आम्ही कधी बाजारला कधी बाहेर कधी नुसतोच.
बरं, बरं. हां, हां. बरं, बरं, बरं. हां.
सुनबाई बी नाही, मी अजून आज तागात मीच नाही तर सुनबाई कुठं जाते.
बरोबर आहे की.
नातू सगळं आणून देते बाजार हाट ते रानमालाचं काय काय इथं बाजार पोच आणून लोक शेतकरी लोक देते ती.
हां, हां. अच्छा, अच्छा. हं, हं. बरं, बरं.
पण ह्या धंद्यात माहिती आहे का, थोडं तोंडात मावाळी पाहिजे आणि राहणीमानी चांगली पाहिजे, तो पुढचा महत्वाचं ते सर्व्हिस महत्वाची, राहणीमान चांगली पाहिजे.
अगदी बरोबर आहे. राहणीमान चांगलं पाहिजे. सर्व्हिस सर्व्हिस महत्त्वाची आहे. हां, हां, हां.
आपली ही चष्मा आपला चांगला ठेवायचा, ते आपल्याला चांगलं दिसणार.
अगदी बरोबर. बरोबर.
बरोबर आहे का?
बरोबर आहे मावशी.
आ किती तर असे अनुभव येते ती.
बरोबर. हां, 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 हां.
आता सगळे हायपाय लोक जेवायला, उदयनराजे असते ती, गरामराजे असते ती, संजय वाघ असते ती, तुझं ती सातारचे बाबा असते ती, तुमची वहीन साहेबांची सासूबाई ते नाही का उदयन महाराज, ते पण जेवायला असते ती, सगळे आमदार खासदार असते ती.
बरोबर आहे. हां. हां, हां. बरं, बरं. हां, हां. हां, हां, हां.
पण मी ती काय जास्त करून ओळख करून
हां, हां, हां. म्हणजे कुठं पब्लिसिटी नाही, काय नाही, काय नाही.
आपल्या आला जेवला नमस्कार बास बास.
आणि छान वाटतं आपल्याला पण एवढी मोठी माणसं, एवढ्या लोकांचे पाय आपल्या इथं लागतात.
हो, आवनान तेच महत्वाचं आहे.
हं, हं, हं.
शेवटी काय माणूस काय, माणसाला किती जरी आपण खायला घातलं तर त्याचा आत्मा बोलतो.
हां, हां.
ती पोराबाळासनं आपल्याला आशीर्वाद भरपूर मिळतो.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हेच मग ए तर जरा तिला पाठवून द्या.
काकीला.